करता आणि सीता मातेला चोरून नेताना त्या ठिकाणी कोण आला होता? चोरून नेलं त्यावेळेस रावणाने ज्यावेळेस सीतामातेला चोरून नेलं त्यावेळेस कोण आला? जटायू आला. जटायूनं विरोध केला. कोणाला विरोध केला? रावणाला. रावणाला जटायूनं विरोध केला, मी तुला सीता नेऊ देणार नाही. त्यावेळेस रावण म्हटला, अरे नेऊ दे, तुला काय अडचण आहे? अरे म्हटला, मी बायको रामाची पळून आली, तुला काय अडचण आहे, नेऊ दे सीता. जटायू म्हटला, मी तुला मारणार. रावणाच्या लक्षात आलं, आता या जटायू पक्षापासून आपण वाचू शकत नाही. मग रावण म्हटला, मी तुला सीता देतो, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, तुझं मरण कशात आहे, तुझं मरण कशात आहे? त्यावेळेस जटायू म्हटला, अगोदर तू सांग, कारण सीता चोरून कोण नेली? तू नेले, मग अगोदर मरण कुणी सांगायचं? तू सांगायचं. मग मरण रावणानं सांगितलं कशात? पायाच्या अंगठ्यात. खोटं मरण सांगितलं पायाच्या अंगठ्यात. जटायूला वाटलं आता रावणानं मरण सांगितलं. मग पुन्हा त्यावेळेस रावणाने एक जाल खेळले. रावण म्हटला, हे जटायू, तुला तुझ्या रामाची शपथ आहे, तुझं खरं मरण सांग. रामाची शपथ घेतल्याच्यानंतर खोटं बोलत नाही आणि रामाची शपथ घेणारा हाही रामाचाच भक्त असावा, आपल्याला खोटं विचारू शकत नाही. पण जटायूनं मरण खरं मरण सांगितलं. पंख छाटले. मग काय सगळा विस्तार पाहायला आपल्याला वेळ नाही. जटायू खाली पडला आणि प्रभू रामचंद्र सीतेच्या शोधार्थ फिरू लागले. सीते सीते झाडाला विचारतायत, पक्षाला विचारतायत. प्रभू रामचंद्राने एका पक्षाला हातावरती घेतलंय आणि त्या पक्षाची संवाद साधतायत, तू तरी सांगणार आहे माझी सीता कुठं पाहिली का? आणि प्रभू रामचंद्र झाडाला कवटाळतायत. आणि अशी त्यावेळेस प्रभू रामचंद्रांबरोबर कोण होता? लक्ष्मण भाऊ होता. लक्ष्मण. लक्ष्मणाला रामाची अवस्था पाहत नव्हती. का तुम्हाला सांगू का? आपण गेल्याच्या नंतर पत्नीचं दुःख काय असतं आणि पत्नी गेल्याच्या नंतर आपलं दुःख काय असतं. हा तर राम जगाचा मालक आहे, जगाची पत्नी रावणानं चोरून नेल्यावर त्याचं दुःख काय असेल? त्या ठिकाणी झाडाला कवटाळत आहेत, अरे सांगणार आहे माझी सीता कुठं पाहिली का? आणि त्यावेळेस झाडाचा पालापाचोळा पडला आणि त्याखाली जटायू गाडला गेला. जटायूला प्रभू रामचंद्रांनी मांडीवरती घेतलं आणि जटायूशी संवाद साधतात प्रभू रामचंद्र, हे जटायू, अरे तुझी अशी अवस्था कोणी केली? त्यावेळेस जटायू म्हटला, त्या दशानन रावणानं. कशी केली अवस्था? त्यावेळेस जटायू म्हटला, प्रभू त्यानं मला माझं मरण विचारलं, त्यावेळेस मी त्याला खरं मरण सांगितलं. मग तुला विचारल्यावर तू काय सांगितलं? मी कारण मला विचारताना रावणानं मला असा प्रश्न केला की तुला तुझ्या रामाची शपथ आहे, खरं मरण सांग. मग तुमची शपथ घेतल्याच्या नंतर खोटं बोलायचं नाही आणि तुमची शपथ घेणारा तोही रामाचाच भक्त असावा, म्हणून मी त्या ठिकाणी खरं मरण सांगितलं. प्रभू त्यानं माझे पंख छाटले. त्यावेळेस प्रभूच्या लक्षात आलं, वैरव तो खेळले तुझ्या बरोबर, वैरव खोटं बोललाय आणि पंख छाटले. मग परंतु जटायू रामाच्या मांडीवरती होता, परंतु अखंडपणे मुखामध्ये श्रीराम, अखंडपणे श्रीराम जय राम जय जय राम, अखंडपणे त्या ठिकाणी मुखामध्ये भगवंताचं नामचिंतन. कारण जगाच्या मालकाच्या मांडीवरती आणि जर नामचिंतन बंद पडलं तर प्रभू आपल्याला मोक्ष देणार नाही. म्हणून नामचिंतन चालू होतं. त्यावेळेस लक्ष्मणाला पाणी आणायला सांगितलं. पाणी आणलं, पाणी तोंडामध्ये ओतलं तर जटायू पाणी पित नाही, पाणी बाहेर जावं लागलं. त्यावेळेस लक्ष्मण आपलं श्री प्रभू रामचंद्र म्हटले, लक्ष्मणा तू काय कर, पाणी आहे ना, काय कर, प्रभू राम कानात श्रीराम जयराम मंत्र म्हण, मग पाणी पिल. लक्ष्मणानं कानात श्रीराम जयराम मंत्र म्हणला, मग जटायू पाणी पिला. कारण जर पाणी पिताना मुखातनं रामनाम बंद पडेल, आपण जगाच्या मालकाच्या मांडीवरती जर मुखातनं रामनाम बंद पडलं तर प्रभू मोक्ष देणार नाही. कानामध्ये रामनाम चालू आहे, त्या अर्थी मुखाद्वारे चालू आहे. मग जटायू गटा गटा पाणी पिला, प्रभून मोक्ष सिद्धी प्राप्त करून दिली. आणि राम पुन्हा त्या ठिकाणी युद्ध लागलं. युद्धामध्ये त्या ठिकाणी प्रभूच्या बाणानं रावण त्या ठिकाणी पडला. पडणार तेवढ्यात प्रभून बाण टाकला आणि रावणाकडे पळत गेले आणि रावणाला मांडीवर घेतलं. लक्ष्मण होते, लक्ष्मण म्हटले, अहो ज्यानं जटायूची अशी अवस्था केली त्याला तुम्ही मांडीवर घेताय. त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हटले, रावण माझा भक्त आहे. त्यावेळेस लक्ष्मणाची तळपाय जाग मस्तकाला गेली. मला ज्यानं जटायूची अशी अवस्था केली त्यालाच तुम्ही भक्त म्हणताय. त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणाले, अरे नेण्याकरता आलेल्या सीतेला नेण्याकरता आलेल्या रावणाला त्या ठिकाणी माझी शपथ घ्यावी लागली. पहिल्यांदा कोणाची? माझी शपथ घ्यावी लागली. याच्या पलीकडे त्याच्याकडे दुसरं काय नाही. मग शपथ घ्यावी लागली, मग तो माझा भक्त आहे. त्यावेळेस रावणाला त्या ठिकाणी लक्ष्मण म्हणतात, हे रावणा. त्यावेळेस लगेच रावण म्हटला, लक्ष्मणा अरे मी जोपर्यंत जिवंत होतो तोपर्यंत तुला आणि तुझ्या भावाला माझ्या नगरीत सुद्धा येऊ दिलं नाही, परंतु मरताना मी रामाच्या मांडीवरती मरतोय, त्याच्यापेक्षा माझ्याकडे दुसरं काय नाही. रामाच्या मांडीवरती मरतोय. त्यावेळेस हा झाला एक प्रश्न. लक्ष्मणानं दुसरा प्रश्न विचारला, प्रभू तुम्ही त्याला मांडी का दिली? त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हटले, अरे पूजेकरता एक कमळ कमी पडलं तर रावणानं त्या ठिकाणी शिर दिलं होतं. पूजेकरता एक कमळ कमी पडलं तर रावणानं शिर दिलं, म्हणून मी मरताना त्याला मांडी दिली. मग त्याच रावणानं म्हटलंय, मी अट्टहास केला रामाच्या मांडीवरती येण्याचा आणि माझा शेवटचा दिवस कसा झाला? गोड झाला. शेवट तो भला.